श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना फेब्रुवारी हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टीत काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष लक्ष देणं आवश्यक आहे, आरोग्य योग, शिक्षण योग, आर्थिक व्यवहार या सगळ्या बाबतीतली माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेणार आहोत. चला आता मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील, संपूर्ण पहा. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान ते द्वादश स्थान अशा 12 स्थानांवरनं आपण राशीफळ समजून घेत असतो आणि त्या माध्यमातून संपूर्ण महिनाभरातील दिनचर्या निश्चित करत असतो. स्थानामध्ये शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर राहुयुक्त लाभातनं होणं म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये तुमचा मूड अगदी आनंदी, स्वच्छंदी असा राहणार आहे. प्रत्येक गोष्टीतला आनंद प्राप्त करून घेणं, त्या बाबतीमधल्या महत्वाकांक्षा वाढवणं, इच्छा वाढवणं किंवा एक्सपेन्सिव्ह वस्तू खरेदी करण्याकडे तुमचा कल वाढणं, या सगळ्या गोष्टी या महिन्यात घडू शकतात. आत्मविश्वासाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्र राहुयुक्त आहे, त्यामुळे थोडीशी द्विधा मनस्थिती निश्चित निर्माण करून देतील, पण फार मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाहीत. त्याचबरोबर लग्नस्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर आहे. लग्नस्थानातनं गुरुदेवांचं गोचर 15 मे पर्यंत राहणार आहे. गुरुदेव काय करतात? उत्साह निर्माण करून देतात. गुरुदेव ज्ञान प्राप्त करून देतात. ज्ञानाच्या संदर्भातील कार्य तुमच्याकडनं वारंवार करून घेतात. अर्थात तुम्ही शिक्षक वृंद आहात किंवा तुम्ही गायन, वादन, नृत्य कला या प्रकारच्या सेवा देता किंवा या पद्धतीचे क्लासेस तुमचे आहेत, तर तुमच्या सगळ्यांसाठी हे शुक्र महाराजांचं गोचर लाभस्थानातलं आर्थिक उन्नती करून देणारं आहे. आणि त्याचबरोबर राहुयुक्त असल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी, नवीन काहीतरी आयडिया या घेऊन तुमचा व्यवसाय कसा डेव्हलप करता येईल, कसा मार्केटपर्यंत पोहोचवता येईल, त्याचबरोबर मीडिया क्षेत्राशी रिलेटेड किंवा ऑनलाईन काही कामे असतील तर ती तुम्ही पूर्ण करून घेण्याकडे या संपूर्ण महिनाभरामध्ये भर देणार आहात. अर्थात हा महिना स्वतःच्या कामाचं नियोजन करणारा आणि आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत होईल याकडे कल देणारा निश्चित राहणार आहे. धनस्थानावर आपण काय पाहतो? लाभप्राप्ती, धनयोगाचे योग कसे आहेत ते पाहतो. त्या ठिकाणी बुधदेवांची रास आहे. 11 फेब्रुवारीपासनं बुधदेवांचं गोचर हे कुंभ राशीतनं होत आहे. त्यामुळे तुमच्या राशी कुंडलीतील दशमस्थानातनं बुधदेवांचं गोचर नक्कीच तुम्हाला व्यवसायातनं लाभ प्राप्त करून देईल. त्याचबरोबर व्यवसायासाठी काही अंशी तुम्हाला गुंतवणुकी करायच्या आहेत, काही मशिनरी खरेदी करायच्या आहेत किंवा काही रॉ मटेरियल घेऊन ठेवायचंय, या सगळ्याचं नियोजन तुम्हाला या महिन्यात करता येणार आहे आणि केल्यास नक्कीच उत्तम लाभ प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने धनसंचय योग किंवा धन खर्च योग आहे. कुटुंबाचं सौख्य आपण या द्वितीय स्थानावरनं पाहतो.
धनस्थानाचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर दशमात नव्हतं, त्यामुळे तुमच्या वडिलांचं सुख तुम्हाला प्राप्त होईल. वडीलधाऱ्या मंडळींकडनं सहकार्य लाभेल. एखादा डिसिजन तुम्ही घेताय, तो डिसिजन तुमचा ठाम आहे, त्यांचं सहकार्याची अपेक्षा होती आणि ते मिळत नव्हतं, या महिन्यात ते होऊ शकतं. तुम्हाला त्यांचं सहकार्य निश्चित प्राप्त होईल. तृतीय स्थानाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम आणि भावंडांचं सौख्य आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी असणारी कर्क रास, या ठिकाणी तुम्हाला महत्वपूर्ण बदल काय घडणार आहे ते समजून घेऊयात. कारण राहुदेवांची पंचमदृष्टी तृतीय स्थानावरती जेव्हा येते तेव्हा मीडिया क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी निर्माण होत असते. परदेशात, परराज्यात किंवा तुम्हाला एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे योग वारंवार येत असतात. याचं होण्याचं कारण म्हणजे तुमच्या तृतीय स्थानावरती राहुदेवांची पंचमदृष्टी आणि हा अत्यंत शुभ संकेताचा महिना आहे तुम्हाला या कार्यामध्ये यश संपादन करून देण्यासाठी. तुम्ही ग्राफिकचं काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम आहे. तुम्ही फोटोग्राफर आहात, तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना नक्कीच लाभदायक आहे, नवीन संधी निर्माण करून देणारा आहे. याचबरोबर भावंडांचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळणार आहे. त्यांच्या समवेत राहण्याचे, पर्यटनाचे उत्तम संकेत या महिन्यात आहेत. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चौथं घर वाहन वास्तू सौख्याचं आहे. या ठिकाणी सिंह रास येते. रविदेवांचं गोचर हे मकर राशीतनं 11 फेब्रुवारीपर्यंत होईल. 12 फेब्रुवारी नंतर रविदेव हे कुंभ राशीतनं गोचर करतील. अर्थात तुमच्या नवम स्थानातील रविदेव दशम स्थानात गोचर करण्यास सुरुवात करतील. तुम्हाला काय लाभ प्राप्त होईल तर चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू आणि वाहनाचं सौख्य पाहतो, ते घेण्यासाठी उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणारी ही परिस्थिती आहे. म्हणजेच रविदेव तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रातनं लाभ प्राप्त करून देतील आणि त्या माध्यमातून नवीन ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला लावतील. वास्तू खरेदीचे, वाहन खरेदीचे योग निश्चित तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात. ज्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी हे विशेष सूचना. त्याचबरोबर आपण मातृसौख्य या स्थानावरून पाहतो. आईचं सुख भरभरून मिळेल. आईच्या सानिध्यात राहण्याचे योग, त्यांच्यासोबत विचारांची देवाणघेवाण, त्यांना पर्यटन स्थळी घेऊन जाण्याचे योग, त्याचबरोबर तीर्थयात्रा, धार्मिक यात्रा करून देण्याचे योग तुम्हाला या महिन्यात येणार आहेत. त्यामुळे निश्चित तयारी करा, नियोजन तुम्ही या फेब्रुवारी महिन्यामध्ये करू शकता. याचबरोबर पंचम स्थानाकडे येऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी यांच्यासोबत तुम्हाला संपूर्ण जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला लावणारं शुक्र महाराजांचं हे गोचर आहे मीनेतलं. शुक्रदेवांची सप्तम दृष्टी पंचम स्थानावर येईल, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. तुम्ही तुमच्या लव पार्टनर सोबत जुळवून घेताल सगळे त्यांचे विचार विनिमय, या गोष्टींमध्ये तुम्हाला बऱ्या अंशी वाद प्रसंग काही गेल्या महिन्यात होते ते संपुष्टात येतील. आता एकमेकांना समजून घेऊन एखाद्या महत्वपूर्ण डिसिजनवरती तुम्ही वक्तव्य करू शकाल, बोलू शकाल आणि संभाषणातून योग्य मार्गदर्शन तुम्ही त्यांना करू शकाल.
पाचवं घर हे शिक्षणाचं आहे. शिक्षण स्थानाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी आहे बुधदेवांची रास. बुधदेवांचं गोचर हे कुंभेतनं होत आहे 11 फेब्रुवारीपासनं. तोपर्यंत ते मकरेतनं तुमच्या राशी कुंडलीच्या नवम स्थानातनं गोचर करतील. अर्थात हे गोचर विशेष लाभदायक आहे तुम्हाला स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करण्यासाठी, तुम्हाला यश संपादन होऊन देण्यासाठी हे गोचर अतिशय विशेष आहे बुधदेवांचं. बुधदेव जेव्हा भाग्यातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये मन रमवतात, अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवतात, एकसंगतीने तुमचा अभ्यास होतो आणि तो अभ्यास तुमच्या स्मरणात राहतो. त्यामुळे ज्यांचं शिक्षण 10वी 12वी नंतरचं सुरू आहे अशा सर्व वर्गांना निश्चित तुम्हाला बुधदेवांची कृपा या महिन्यात पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महिनाभर अभ्यासासाठी उत्तम आहे. ज्यांचं कायद्यासंदर्भातलं शिक्षण आहे अशा वर्गाला सुद्धा बुधदेवांच्या युतीमध्ये शनिदेव ज्यावेळेस 11 फेब्रुवारी नंतर गोचर करण्यास सुरुवात करतील, म्हणजेच तुम्हाला 11 फेब्रुवारी नंतरचा कालावधी तुमच्या शिक्षणासाठी उच्च पद भूषवण्यासाठी किंवा शिक्षणात नुकतंच पूर्ण झालंय कायद्याचं शिक्षण आणि प्रॅक्टिस सुरू करायची त्यासाठी सुद्धा विशेष फलदायी ठरणार आहे. याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचं आहे. ठिकाणी शुक्रदेवतेची रास आणि शुक्राचं गोचर राहूयुक्त होत आहे लाभस्थानातनं. त्रिकोण स्थानातनं शुक्रदेवांचं गोचर आहे, अतिशय शुभ आहे. त्या शत्रुपीडा तुम्हाला या महिन्यात संभवत नाही, त्या बाबतीमध्ये निश्चिंत राहा. याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर राहूयुक्त शुक्र जेव्हा येतात तेव्हा राहूयुक्त शुक्र ज्यावेळेस एकत्र असतात त्यावेळेस त्वचा विकार उद्भवतात. अर्थात हा थंडीचा महिना आहे, थोडाफार प्रमाणामध्ये थंडीपासनं तुम्हाला संरक्षण करणं हा मी सल्ला या माध्यमातून देऊ इच्छिते. किरकोळ प्रमाणात त्वचेचे विकार उद्भवू शकतात. त्वचा शुष्क पडणं किंवा कोरडी झाल्यामुळे त्वचेसंदर्भातील आजार उद्भवणं हा विषय तुमच्यासाठीच विशेष आहे. बाकी इतर व्यक्तींना हा त्रास मोठ्या स्वरूपात नाही, पण वृषभेला मात्र निश्चित हा त्रास होऊ शकतो या विंटर सीझनचा. त्याचबरोबर आता आपण समजून घेत आहोत सप्तम स्थान. वगैरे जोडदाराचं सौख्य दर्शवतं आणि भागीदारीचे व्यवसाय दर्शवतो. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. मंगळाचं गोचर द्वितीय भावातनं मिथुन राशीतनं होतंय. दुसऱ्या घरामधनं सप्तमे जेव्हा गोचर करतात त्यावेळेस कुटुंबाच्या समवेत, जोडीदाराच्या समवेत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला लावतात. म्हणजे हा संपूर्ण महिना तुम्ही जोडीदाराला वेळ देणार आहात. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये एखादा महत्त्वपूर्ण कार्य घडतंय आणि त्या कार्याचे डिसिजन तुम्हाला घ्यायचे, त्यामध्ये सहकार्य तुमच्या जोडीदाराचं तुम्हाला विशेष मिळणार आहे. म्हणजे हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ तुम्हाला सप्तम स्थानाचे अधिपती मंगळदेव करून देतील. याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय सुरू करायचे, त्याच्यासाठी आर्थिक नियोजन लावायचे. तुम्हाला एखाद्या बँकेकडनं लोन घ्यायचंय तर ते लोनचं प्रोसिजर लांबत होतं, ते सुद्धा नक्कीच तुम्हाला या महिन्यात प्राप्त होऊ शकतं. याचं कारण म्हणजे सप्तम स्थानाचे अधिपती द्वितीय स्थानात जेव्हा गोचर करतात त्यावेळेस धनाचं नियोजन लावून देतात, आर्थिक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देतात, त्यामुळे हे गोष्ट घडू शकते.
याचबरोबर आपण भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थान हे भाग्योदय दर्शवतं, आध्यात्मिक यात्रा, तीर्थयात्रा दर्शवतं. भाग्यस्थानाचे अधिपती त्यामध्ये मकर रास आहे भाग्येश शनी महाराज यांचं गोचर दशमात्न होतंय. शनिदेव दशमात्न गोचर करतायत. रवी सुद्धा 12 तारखेनंतर दशमेश शनिदेवांसोबत युतीमध्ये गोचर करतील. तर हा राजयोग आहे तुमच्यासाठी. या योगाचे फळ शुभ परिणामकारक तुम्हाला असे मिळेल की तुम्हाला एखाद्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये अनपेक्षित लाभ प्राप्त करून देण्याचे शुभ संकेत या महिन्यात येतील. खूप काही काळजी चिंता होती एखाद्या व्यवसायानिमित्त काम करताय तुम्ही किंवा त्या कामानिमित्त काळजी चिंता तुम्हाला होती की हे होईल का, माझ्याकडनं हे सक्सेस होईल का, मी हे कार्य करतो ते योग्य तर आहे का, असे काहीसे विचार तुम्हाला येत होते आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला बरंचसं मन संभ्रम होतं. त्या संभ्रमावस्थेतनं रविदेव आता बाहेर काढतील आणि तुम्हाला योग्य डिसिजन घ्यायला लावतील. म्हणजेच उद्योग व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. मीटिंगचं प्लॅनिंग करायचं आहे, मीटिंगचं नियोजन करायचं आहे आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून एखादा मोठा व्यवहार हाती घ्यायचा आहे किंवा तो संपन्न होणार आहे, असे जर काही नियोजन करायचं असेल तर त्यासाठीच्या डेट्स तुम्हाला देणार आहे. साधारणतः 11 तारखेनंतर तुम्ही या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग सुरू करायचं आहे. नवम स्थानावरनं आपण पाहतो की नोकरीचे योग कसे आहेत. नवीन नोकरी धारण करायची आहे, प्राप्त करून घ्यायची आहे. नोकरीच्या प्रतीक्षेत होतात, नोकरीची प्रतीक्षा आता संपुष्टात येईल. रविदेव हे तुमच्या नवम स्थानातनं गोचर करतात. रविदेव सत्ता निर्माण करून देणारे ग्रह आहेत. त्याचबरोबर रविदेव शनिदेवाच्या युतीत येतात, त्यावेळेस तुम्हाला नोकरीची संधी निर्माण करून देतात आणि हा योग 12 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्यामुळे नोकरी ज्यांना शोधत आहात त्या नोकरीच्या प्रतीक्षेतल्या वर्गाला सांगू इच्छिते, आता तुमची प्रतीक्षा संपली, तुम्हाला निश्चित या महिन्यात नोकरी प्राप्त होऊ शकते. पण तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे नोकरीचे संकेत कसे आहेत, तुम्हाला गुरुदेवतेचं बळ आहे का, कुंडली काय म्हणते, या सगळ्या गोष्टी जाणून घ्याव्या लागतील आणि त्या माध्यमातून उपासना सुचवून तुम्ही त्या उपासना केल्यानंतर तुमच्या नोकरीचे शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. पण राशी कुंडलीनुसार माहिती घेतोय तर राशी कुंडलीनुसार नक्कीच ग्रहांची स्थिती उत्तम आहे, तर तुम्हाला नोकरीची संधी मिळू शकते. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर लोखंडा संदर्भातील व्यावसायिक वर्ग, बिल्डर व्यावसायिक वर्ग, जमीन खरेदी विक्री व्यावसायिक वर्ग, तेल खाण्याचे व्यवसाय, पेट्रोल पंप, ऑइल या संदर्भातील सगळे व्यावसायिक वर्ग, या सगळ्यांसाठी रविदेव आणि शनिदेव युतीत येणार आहेत 11 फेब्रुवारी नंतर. त्यानंतर तुमचा कालावधी हा व्यक्तिशः व्यवसाय उंचावण्याकडे घेऊन जाणारा मानस असणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही कामही करणार आहात आणि तुमचा व्यवसाय उच्च स्तरावरती घेऊन जाणार आहात. म्हणजे व्यावसायिक वर्गाला हा संपूर्ण महिना अतिशय लाभदायक आहे. त्यातल्या त्यात पहिला पंधरवडा थोडासा मध्यम स्थिती दर्शवतो, पण दुसऱ्या पंधरवड्यामध्ये तुमचा व्यवसाय तुम्ही टॉपला घेऊन जाऊ शकता. त्या घरावरून आपण खर्च पाहतो आणि परदेशात जाण्याचे योग पाहतो. 12व्या स्थानामध्ये असणारी, 12व्या स्थानात असणारी मेष रास मंगळदेवतेचं गोचर द्वितीय स्थानात होतंय. त्यामुळे लाभयोगामध्ये असणारे मंगळदेव आणि विशेष म्हणजे वायुतत्वाच्या राशीत असणारे मंगळदेव निश्चित तुम्हाला परदेशात जाण्याची संधी निर्माण करून देतील. परराज्यामध्ये तुमचा व्यवसाय डेव्हलप करतील. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुम्ही काही काम करताय तर त्या कामाच्या माध्यमातून सुद्धा प्रसिद्धी आणतील आणि त्या माध्यमातून सुद्धा परदेशवारी होऊ शकते. ज्यांना शिक्षणासाठी परदेशात जायचे त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेत आहेत, कारण मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी पंचम स्थानावर येईल, त्यामुळे परदेशात शिकायला जाण्याची सुद्धा संधी निर्माण करून देणारी ही स्थिती आहे. म्हणजेच हा संपूर्ण महिना खर्चाचा आहे, पण तो सकारात्मक खर्चाचा मोठ्या स्वरूपात असेल आणि अल्प प्रमाणामध्ये स्वतःसाठी काही एक्सपेन्सिव्ह गोष्टी खरेदी करण्याकडे तुमचा कल राहील. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड जर दिली तर नक्कीच तुम्हाला हा महिना अधिक लाभदायक ठरू शकेल. उपासना कोणती करायची? या संपूर्ण महिनाभरात शुक्रयुक्त राहू आहे, त्यामुळे विषयोग निर्माण होतो, तर त्याचे दुष्परिणाम होऊ नयेत, मोठे लाभ प्राप्त व्हावेत यासाठी हा संपूर्ण महिनाभर रीम शुक्राय नमः आणि याचबरोबर रीम राहवे नमः हा जप 108 वेळा दोन्हीही जप करायचे आहेत आणि गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. या पद्धतीने उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा, नामस्मरणाकडे जास्तीत जास्त भर द्या, निश्चित तुमच्या मनोइच्छित कामना पूर्ण झालेल्या दिसून येतील. तर आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.